शंभर वर्षापूर्वी, दोनशे वर्षापूर्वी, पाचशे वर्षापूर्वी काय होतं आपल्याला ह्या गोष्टी माहीत नाही. इथे देवाचे झाड होते का, एखादं देववृक्ष होतं का, आपल्याला माहीत नाही. इथून एखादा ओढा, नाला, नदी काही वाहत होती का, आपण सांगू शकत नाही. एखाद्या इथे एखाद्या प्राण्याची हत्या झालेली आहे का, मनुष्याची हत्या झालेली आहे का, आपण सांगू शकत नाही. जागेत, जमिनीत, या वास्तूत काही बाहेरच्या बाधा म्हणजे भूत, प्रेत, पिशाच, शाकिनी, डाकिनी हे जे बाहेरचे दोष आहेत त्या दोषांचं काही आधिपत्य आहे का, की ते दोष या ठिकाणी या वास्तूत आहे काय, जमिनीत आहे काय, आपण सांगू शकत नाही, माहीत नाही. कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यांनी संदीप भाऊ दिसत नाही. दिसतात का? आलेले गुरुजी आपण आपल्याला दिसतात, परंतु वाईट जे लोक आहेत, वाईट ज्या शक्ती आहेत त्या आपल्या डोळ्याला आपण बघू शकत नाही, दिसू शकत नाही. हे घर आपण बांधलंय, हे घर बांधत असताना अनेक प्रकारचे लोक इथे आले असतील, बरोबर आहे की नाही? लोकांशिवाय तर काम होणार नाही. मग ते काम करत असताना ते लोक काय आले, कसे आले, कुठून आले, कधी आले आणि कसे आले आपल्याला माहित नाही. त्यापैकी अनेकांनी स्नान केलेलं नसेल, म्हणजे आंघोळ केलेली नसेल. अनेक प्रकारचे अपेय पान म्हणजे ज्या गोष्टी त्या खायला नको त्या गोष्टी खाऊन या ठिकाणी ते आले असतील, ज्या गोष्टी प्यायला नको त्या गोष्टी ते पिऊन या ठिकाणी आले असतील. पायात अनेक प्रकारचे चप्पल बूट घालून आपल्या घरात आले असतील, पार देव घरापर्यंत गेले असतील, बरोबर आहे की नाही? घर आपण बांधलं आणि घरात सर्वात मुख्य कोणती गोष्टी आपण वापरली सांगा बरं संदीप भाऊ, की ज्या गोष्टीशिवाय हे घर बांधणं होणारच नाही.
स्वयंपाकघर.
हा?
स्वयंपाकघर.
वस्तू सांगतोय, निर्माण करण्याची वस्तू. आता सिमेंट असतं, मातो मात विटा असतात, बरोबर आहे की नाही?
सिमेंट, माती.
त्याचप्रमाणे काय तर वाळू. वाळूशिवाय आपण कोणतीही गोष्ट बांधकाम करू शकतो का?
हम्म, हम्म.
करू शकतो का?
नाही.
नाही करू शकत. आपण आपले अस्थि विसर्जन कुठे करतो? कुठे करतो अस्थि विसर्जन माहिती का तुम्हाला?
नाशिक.
नदी किंवा समुद्र.
हा?
नाशिकलाच करतो.
नाशिकला पण नदीत करतो बरोबर आहे की नाही?
नदी नदी किंवा समुद्र. हां.
अस्थि विसर्जन नदीत करतो आणि त्याच नदीतली वाळू घेऊन आपल्या घरासाठी आपण लावायला घेऊन येतो, बरोबर आहे की नाही?
हो, नदी. हम्म.
मग त्या वाळू बरोबर अनेक प्रकारच्या गोष्टी आपल्या घराला आपण लावल्या असतील. विटा वापरल्या, ते विटा मातीच्या असतात, पण ती माती कुठली असते, कशी असते, काय असते आपल्याला माहीत नाही. आठ प्रकारचे धातू वापरायला लावलेले घर बांधत असताना, सुवर्ण, रजत, ताम्र, त्रपू, सीसक, कांस्य, लोह आणि पाषाण.
सोन्यापासून तर दगडापर्यंत जेवढे धातू सांगितले आहेत, जेवढ्या गोष्टी सांगितल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी घरात वापरायला लावलेल्या आहेत बांधकामासाठी. परंतु त्या आपण वापरल्या असतील किंवा नसतील, त्याचे दोष आपल्या घराला लागत असतात. वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधायचं ठरलं तर घराला चाळीस खोल्या बांधायला लावल्या आहेत. किती खोल्या? चाळीस खोल्या. आपण तेवढ्या बांधू शकलो नाही. वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधायचं ठरलं तर घराचा मध्यभाग, त्याला ब्रह्मस्थान म्हणतात, तो उघडा म्हणजे मोकळा ठेवायला लावलेला आहे. आपण जर जुन्या वाड्यांमध्ये गेलो, जुन्या गोष्टी बघितल्या, जुन्या वास्तू बघितल्या, तर आज देखील ते वाडे जे आहेत त्याचा मधला हौद आपण ज्याला म्हणतो तो मोकळा असायचा, त्यावर बांधकाम केलं जायचं नाही. त्याला काय म्हणतात? ब्रह्मस्थान. आपल्या घराला आपण बंगल्याला ब्रह्मस्थान सोडलंय का? का हो संदीप भाऊ, सगळीकडे स्लॅब टाकला ना, मग तो देखील दोष आपल्या वास्तूत लागत असतो. ईशान्य कोपऱ्यात देवघर सांगितलं, आग्नेय कोपऱ्यात किचन सांगितलेलं आहे. जेवढ्या गोष्टी आपल्याला शक्य झाल्या तेवढ्या आपण मानलेल्या आहेत, परंतु ज्या गोष्टी आपल्याला शक्य झाल्या नाही त्या प्र-, त्या प्रकारचे वास्तुदोष या घराला लागलेले आहेत. मग हे सर्व वास्तुदोष, या सगळे दोष निघून जावे आणि ही वास्तू राहण्यायोग्य व्हावी यासाठी आपल्याला काय करायची आहे तर वास्तुशांती. बरोबर आहे की नाही? जुने लोक सांगायचे की जोपर्यंत घराची वास्तुशांती होत नाही तोपर्यंत त्या घरात कोणत्याही प्रकारचं अन्न शिजवू नये, त्या घरात वास्तव्य करू नये, त्या घरात झोपू नये, खाऊ नये, पिऊ नये, कोणतीही गोष्ट करू नये. याच्या मागचा उद्देश हाच होता की ही जी निगेटिव्हिटी आहे, हा जो वाईट गोष्टींचा प्रभाव आहे तो सर्व निरसन होऊन अगोदर ती जागा आपल्या राहण्यायोग्य व्हावी यासाठी वास्तुशांती आपल्याला करायची असते. जंगलात जाऊन आपण राहू शकतो का फॅमिलीला, कुटुंबाला घेऊन? कारण ते अज्ञात स्थान आहे, तिथे आपण राहू शकत नाही, कारण त्या जागेबद्दल आपल्याला काही माहीत नाहीये. त्याच पद्धतीने जोपर्यंत घराची वास्तुशांती होत नाही तोपर्यंत आपलं घर, ही वास्तू, हा बंगला हा शुद्ध होत नाही, तो राहण्याच्या लायकीचा होत नाही. मग तो राहण्याच्या लायकीचा व्हावा आणि घरात राहिल्या आल्यानंतर आपल्याला कोणत्याही गोष्टींची बाधता होऊ नये, या ज्या वाईट गोष्टी आहेत यांचा बाधा आपल्याला आपल्या कुटुंबाला होऊ नये यासाठी यासाठी करायची आहे ती वास्तुशांती. मग आपण